धक्कादायक! जुन्या अकलूज रोडवरील विहिरीत आढळला महिलेचा मृतदेह, त्या महिलेची हत्या की आत्महत्या? पंढरपूर नजीक इसबावी परिसरात जुना अकलूज रोडवरील शेतातील विहिरीत अज्ञात महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला असून तिची हत्या की आत्महत्या याची शंका निर्माण झाली आहे. त्या महिलेच्या गळ्याला दोरीचं वण असल्यानं तिची हत्या करून विहिरीत टाकले का, त्यामुळे तिची हत्या की आत्महत्या अशी शंका निर्माण झाली आहे. पंढरपूर नजीक असणाऱ्या इसबावी परिसरातील जुना अकलूज रस्त्यावरील शेतकरी देशमुख यांच्या विहिरीमध्ये एका अज्ञात महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. याची खबर पोलिसांना देण्यात आली असता पोलिसांनी घटनास्थळी येऊन सदरचं प्रेत पाण्याबाहेर काढले. मात्र त्या महिलेची अजून तरी ओळख पटली नाही. वास्तविक या महिलेच्या गळ्याभोवती दोरीचे वण दिसून येत असल्यानं तिची कुणी हत्या केली आहे का असा संशय व्यक्त करण्यात येतोय. तर या महिलेच्या अंगावर पूर्ण कपडे नसल्यानं तिच्यावर अत्याचार झाला असेल का असा देखील संशय जमलेल्या लोकांमधून व्यक्त करण्यात येत होता. या महिलेचा मृतदेह संपूर्ण कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्यानं कदाचित तिची अत्याचार करून हत्या करून तिचा मृतदेह मागील काही दिवसांपूर्वी विहिरीच्या पाण्यात टाकून दिला गेला असावा असा अंदाज व्यक्त होतोय. मृतदेह कुजलेला असल्यानं जागीच शवविच्छेदन करण्यात आले. वास्तविक या शेतामध्ये कुणी राहण्यास नसल्यानं ही घटना लवकर उघडकीस आली नाही. तर या परिसरात दिवसा अनेक प्रेमी युगल आणि रात्री मद्यप्रेमी बसत असतात, त्यामुळं ही घटना अशा प्रकारातून घडली नसेल ना अशी देखील शंका व्यक्त होताना दिसून येते. पुढील तपास पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशन करत आहे.